Rahul Gandhi नाशिकमध्ये आले तर त्यांच्या तोंडाला काळं फासू असा इशारा ठाकरे सेनेकडून देण्यात आलाय. नाशिकमध्ये आले तर तोंडाला काळं फासू असा इशारा ठाकरे सेनेनं थेट राहुल गांधींना दिलाय. सावरकरांबद्दल अपशब्द खपवून घेणार नाही, राहुल गांधींच्या तोंडाला काळं फासून वाहनावर दगडफेक करू असं ठाकरे सेनेचे बाळा दराडे यांनी असा इशारा दिलेला आहे. Rahul Gandhi यांनी भारत जोडो यात्रेदरम्यान आणि त्यानंतरही सावरकरांबाबत जी आक्षेपार्ह विधानं केली होती त्यावरून आता नाशिकमध्ये सावरकरांबद्दल जर अपशब्द काढले तर ते खपवून घेतले जाणार नाही असा इशारा ठाकरे सेनेनं दिला आहे. महाविकास आघाडीचेच कार्यकर्ते अशा पद्धतीचा इशारा राहुल गांधींना देताना दिसत आहेत. Rahul Gandhi जर नाशिकमध्ये आले तर त्यांच्या तोंडाला काळं फासू आणि त्यांना त्यांच्या गाडीवर दगडफेकही करू असा इशारा देण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या तक्रारी घेऊन येणाऱ्या भाजप आमदारांना अमित शहांनी कानमंत्र दिलाय. आपली संख्या अधिक आहे, मागे हटू नका, आक्रमकपणे कामांचा पाठपुरावा करा असं अमित शहा म्हणालेत. अजित पवार माझ्याकडे तक्रार घेऊन आले पाहिजेत असंही त्यांनी म्हटलंय. तर बघा अमित शहांनी काय कानमंत्र दिलाय, अजित पवार माझ्याकडे तक्रार घेऊन आले पाहिजेत असं अमित शहा कार्यकर्त्यांना म्हणाले. कामांसाठी सगळ्या मंत्र्यांच्या मागे लागा असंही ते म्हणालेत. आपली संख्या अधिक आहे त्यामुळे मागे हटू नका, अजित पवार तक्रार घेऊन आले पाहिजेत असंही अमित शहा म्हणालेत. कामं करून घेण्यासाठी मंत्र्यांच्या मागे लागा आणि त्या कामांचा आक्रमकपणे पाठपुरावा करा असं अमित शहांनी कार्यकर्त्यांना सांगितले. आपल्याला महायुती म्हणूनच पुढे जायचंय याची आठवणही त्यांनी कार्यकर्त्यांना करून दिली आहे. तर आणखी एक महत्त्वाची बातमी, मुंबई, ठाणे आणि पुणे या तीन महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या महापालिकांमध्ये भाजप स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. अमित शहांनी या संदर्भात चाचपडीच्या सूचना दिल्याची माहिती सूत्रांनी दिली. दरम्यान काल एकनाथ शिंदेंनी शहांची भेट घेत मुंबईत एकशे सात जागांची मागणी केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शहा यांनी शिंदेंचं म्हणणं ऐकून घेतलंय, मात्र त्यांना कुठलंही ठोस आश्वासन दिलेलं नाही. अमित शहा दोन दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते, त्यावेळेला शिंदेंनी त्यांची भेट घेतली आहे.
तर एकनाथ शिंदेंनी शहांकडे मुंबईत एकशे सात जागांची मागणी केल्याचं समजतंय. त्यावरून ठाकरे सेनेचे नेते संजय राऊतांनी जोरदार टीका केली आहे. एकनाथ शिंदेंचा वेगळा पक्ष नाही, तो अमित शहांचाच पक्ष आहे, तर महाराष्ट्राला लुटण्यासाठी अजित पवार शिंदे कंपनी आहे, अशी बोचरी टीका राऊतांनी केली आहे.
एकनाथ शिंदेंचा पक्ष हा काही स्वतंत्र पक्ष नाही, तो अमित शहांचाच पक्ष आहे. महाराष्ट्रातली सगळा लुटीचा माल हा एकाच वन विंडो सिस्टीमने एका ठिकाणी यावा म्हणून एकनाथ शिंदेचा पक्ष कंपनी पक्ष म्हणजे त्या एक कंपनी एकनाथ शिंदेची, एक अजित पवार, ह्या दोन्ही कंपन्या त्यांच्याच आहेत. त्याच्यामुळे हे जे काय आहे वाटाघाटा वगैरे हे सगळं ठरवून चाललेलं आहे. शेवटी ते एकाच ताटातले पदार्थ आहे, एकच थाळी आहे.
तर दुसरीकडे ठाकरे सेना आणि मनसे युती संदर्भात नारायण राणेंनी केलेल्या टीकेला राऊतांनी जोरदार उत्तर दिलंय. राणेंनी बोलताना आपल्या वयाचं भान ठेवावं असा पलटवार राऊतांनी केलाय. कुणाच्या सोबत जा, पूर आल्यावर पुराच्या पाण्याबरोबर सर्व वाहून जातात, अशी टीका राणेंनी केली होती.
कोणाच्या सोबत जा, पूर आल्यानंतर पुराच्या पाण्याबरोबर सगळे वाहून जातात.
पहिला कोण
भाजपचा पूर आलाय, त्यामुळे भाजपच्या पुरामध्ये हे टिकणार नाही आणि पूर हा जाचक नाहीये, लोकांना त्रास येईल नाही, तर उलट फायदाच होईल असा, म्हणजे सत्ता आमची दोन्हीकडे आहे.
गेलं तर तुमचे नरेंद्र मोदी गेले मिस्टर राणे, आम्ही नाही गेलो कधी. आणि त्यांनी आपला वयाचं तरी भान ठेवावं, आता आपलं वय झालेलं आहे, आपल्या टोपाचे केस पण पिकले आहेत, त्याचं त्यांनी भान ठेवावं आणि प्रगल्भ वक्तव्य करावं. प्रगल्भ. तुम्ही कोण आहात? तुम्ही भारतीय जनता पक्षाचे आश्रित आहात, लक्षात घ्या.
बातमी पुण्यातून. रेल्वे कार्यालयामध्ये ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शनं केली. यावेळी घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलकांची पोलिसांनी धरपकड केली आहे. प्रवाशांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावरून ठाकरे सेना आक्रमक झाली होती. रेल्वेच्या शंभर कोटींच्या निधीत घोटाळा झाल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे.
त्याच्यानंतर बोलतोय, राडा चालू जरा.
बातमी हगवणे कुटुंबासंदर्भातली. त्यांचा पाय आणखी खोलात गेला. आता हगवणे बंधूंना देण्यात आलेल्या पिस्तूल परवान्याची चौकशी होणार आहे. पिस्तुलाच्या परवान्यासाठी पुण्यातील खोटा पत्ता दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकाच घरातील दोन भावांना एकाच वेळी पिस्तूल परवाना कसा दिला असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर वैष्णवी हगवणेनं आत्महत्या केल्यानंतर पसार झालेला सासरा राजेंद्र आणि दीर सुशील आश यांना आश्रय दिल्याच्या आरोपावरून बावधन पोलिसांनी अटक केलेल्या पाचही आरोपींना पुणे न्यायालयानं जामीन मंजूर केला. या प्रकरणात कर्नाटकचे माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील यांचा मुलगा प्रीतम यालाही अटक करण्यात आली होती. आणखी एक महत्त्वाची बातमी, महाराष्ट्राच्या गावागावातील जीवनवाहिनी आपली लालपरी आता आधुनिक रूपात पाहायला मिळणार आहे. आजपासून रस्त्यावर लालपरी अत्याधुनिक रूपात धावणार आहे. या बसेसमधून आता प्रवास देखील हायटेक होणार आहे. या बसेसची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी केली आहे. याच अत्याधुनिक बसचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विकास काटे यांनी.
राज्यभरामध्ये गावोगावी पोहोचणारी लालपरी किंवा मग लाल जी आपली बस आहे, आता ही लालपरी खऱ्या अर्थानं स्मार्ट दिसणार आहे. ठाण्यात आज याचा शुभारंभ झालेला आहे. आपण बघू शकतो खूप स्मार्ट या ठिकाणी एस टी महामंडळाच्या वतीनं या बसेस तयार करण्यात आल्या. खास करून या ज्या बसेस आहे या बसेसमध्ये अत्याधुनिक अशा सीट्स यामध्ये ठेवण्यात आलेल्या, पन्नासहून अधिक सीट्स या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहे. जेव्हा प्रवासी प्रवास करतो त्यावेळेस त्याला आल्हाददायक आणि आरामदायक जावं लागतं. या सिटी या स्मार्ट सिटीच्या किंवा मग स्मार्ट सीट असतील किंवा मग या स्मार्ट बसेस तयार करण्यात आलेल्या. खास करून या स्मार्ट बसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा आहे आणि जर चालकाला झोप आली किंवा मग वाहकाने किंवा मग कुठलाही अपप्रकार या एस टी बसेसमध्ये झाला तर त्याचं कनेक्शन संपूर्णपणे जे काही एस टी महामंडळाचं ऑफिस आहे, मध्यवर्ती ऑफिस आहे, या ठिकाणी पोहोचणार आहे. स्मार्ट स्मार्ट जी काही बसेस आहे या स्मार्ट बसेसच्या माध्यमातून जे काही प्रवासी आहेत त्यांचा प्रवास आता स्मार्ट होणार आहे. कारण की हा जो प्रवास होत असताना दुसरीकडे प्रवासी देखील स्मार्ट आहेत तर एस टी देखील स्मार्ट झाली पाहिजे. Vikas Kate, Saam T V news, Thane.
तर मुंबईच्या पश्चिम द्रुतगती महामार्गावरील एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. तरुणाला कारच्या बोनेटवरून फरफटत नेलंय. अंगाचा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ आहे. अपघातानंतर कार चालक पळून जात होता तेव्हा हा तरुण त्याला अडवण्याचा प्रयत्न करत होता. त्यामुळे कार चालकानं चक्क तरुणाला कारच्या बोनेटवरून फरफटत नेलं. आता या कार चालकावर काय कारवाई होणार याकडे लक्ष असेल.
यानंतर आता बातम्या झटपट हंड्रेड. अमित शहांनी स्वबळावर निवडणुकांसाठी चाचपणी करत सूचना दिल्या आहेत. मुंबई, ठाणे आणि पुणे या महापालिकांमध्ये भाजप स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. दरम्यान काल एकनाथ शिंदेंनी शहांची भेट घेत मुंबईत एकशे सात जागांची मागणी केली. शहा यांनी शिंदेंचं म्हणणं ऐकून घेतले, मात्र त्यांना कुठलंही ठोस आश्वासन दिलं नाही. धाराशिवच्या उमरगा आणि लोहारामध्ये मुसळधार पावसानं फळबाग आणि घरांचं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी आणि नागरिक आर्थिक संकटात सापडलेत. पंचनामे करून तात्काळ मदत द्यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय शिंदे यांनी तहसीलदारांना निवेदन देऊन केली आहे. पावसाळ्यामध्ये मेट्रो सेवा सुरळीत सुरू राहावी यासाठी M M M O C L तर्फे मेट्रो टू ए आणि सेवन या मार्गिकांसाठी पावसाळी आराखडा तयार केलाय. त्यानुसार वाऱ्याचा वेग मोजणारी यंत्रणा, स्थानकात कॅमेरे अशा सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. तसंच थ्री फोर मे चौतीस मेट्रो गाड्यांची वॉटरप्रूफ चाचणी करण्यात आली. मुसळधार पावसातही गळती होणार नाही याची खातरजमा करण्यात आली. वडाळा, घाटकोपर, कासारवडवली या मेट्रो फोर मार्गिकेचं निर्माणाचं काम ठाण्यात सुरू आहे. अठ्ठावीस मे ते एक जून या कालावधीत माजिवडा मेट्रो स्थानक निर्माण काम केलं जाणार आहे. या कामासाठी विवियाना मॉल जवळील उड्डाणपूल वाहतुकीसाठी मध्यरात्री बंद करण्यात येणार आहे. राज्यातील आणखी एका रेल्वे मार्गाला रेल्वे मंत्रालयानं मंजुरी दिली. शनी शिंगणापूरला जाण्यासाठी रेल्वे वाहतूक सुरू करण्यात आली. हा रेल्वे मार्ग राहुरी ते शनी शिंगणापूर दरम्यान असेल. तब्बल बावीस किलोमीटर लांबीच्या रेल्वे मार्गासाठी सुमारे चारशे चौऱ्याण्णव कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे, अशी माहिती रेल्वे प्रशासनानं दिली आहे. पहिल्याच पावसात मुंबईत पाणी तुंबल्यानंतर महापालिकेनं आता कारवाईचा बडगा उगारलाय. पंपिंग केंद्र परिचालकांना दहा लाखांचा दंड ठोठावलाय. सखल भागातील पाणी उपसा करण्यासाठी या परिचालकांना नियुक्त करण्यात आलं होतं. Hindmata, Gandhi market, yellow gate आणि चुनाभट्टी या ठिकाणी सर्वाधिक पाणी साचलं होतं. बीड शहरात मोठ्या प्रमाणात नाल्यांमध्ये कचरा पाहायला मिळतोय. शिवाय कचऱ्याचे मोठमोठे ढीग या ठिकाणी पाहायला मिळतात. ज्या ठिकाणी रिकामी जागा दिसेल त्या ठिकाणी नागरिक कचरा टाकताना दिसतात. त्यामुळे दुर्गंधीचं साम्राज्य पसरले. आरोग्याचा प्रश्न उपस्थित झालाय. बीड शहरात घंटागाड्या फिरतच नाही, त्यामुळे नागरिकांना कचरा रिकाम्या जागेत टाकावा लागत लागतोय. आयकर विभागानं I T R दाखल करण्याची मुदत वाढवली. रिटर्न फाईलसाठी आता पंधरा सप्टेंबरची डेडलाईन देण्यात आलेली. I T R फॉर्ममध्ये व्यापक बदल करण्यास आणि सिस्टम तयार करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. तर या बदलामुळे ज्या करदात्यांना त्यांच्या खात्यांचं ऑडिट करण्याची आवश्यकता नाही त्यांना मोठा दिलासा मिळालाय.
बदलापुरात बीएसयूपी घरकुल योजनेतील एका इमारतीच्या स्लॅबचा काही भाग कोसळल्याची घटना घडली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी तसंच वित्तहानी झालेली नाही. या घटनेनंतर बीएसयूपी योजनेतील घरांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी करण्यात येते. मागील काही दिवसांपासून वारंवार वीजपुरवठा खंडित होत असल्यानं अलिबाग तालुक्यातील वरसोली ग्रामस्थ त्रस्त झाले. शिवाय इथल्या पर्यटन व्यवसायाला याचा मोठा फटका बसतोय. वीजपुरवठा खंडित होण्यामुळे त्रासलेल्या ग्रामस्थांनी महावितरण कार्यालयावर धडक दिली. शिवाय यावेळी ग्रामस्थांनी आपल्या समस्या अधिकाऱ्यांसमोर मांडल्या आणि जाब विचारला. अमेरिकेनं जगभरातल्या विद्यार्थी व्हिसा मुलाखतींवर बंदी घातली. ट्रम्प प्रशासन सोशल मीडिया प्रोफाईलची तपासणी करण्याचा वाढवण्याचा विचारही करत असल्यानं हे आदेश देण्यात आलेले आहेत. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री रुबिओ यांनी जगभरातील अमेरिकन दूतावासांना विद्यार्थी व्हिसा अर्जदारांसाठी नवीन मुलाखती न घेण्याचे आदेश दिलेत. राज्यामध्ये लवकरच शाळांच्या घंटा वाजणार आहेत. सीबीएसई शाळा नऊ तर एस एस सी शाळा सोळा जूनपासून सुरू होणार आहेत. उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर पुन्हा एकदा शाळेत परतण्यासाठी विद्यार्थ्यांचीही तयारी सुरू झाली. शिक्षकांची उन्हाळी सुट्टी ही आता संपतीये, ब्रेक लागतोय, कारण दोन जूनपासून राज्यात शिक्षकांचं एकाच वेळी प्रशिक्षण सुरू होणार आहे. एन सी ई आर टी मार्फत राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची ओळख, मूल्यांकन, स्कॉफ अशा विविध वीस विषयांची ओळख करून देण्यासाठी प्रशिक्षण देण्यात येणार आहे. येवला लासलगाव रस्त्यावर पिंपरी फाटा या ठिकाणी कोंबड्यांची पिल्लं घेऊन जाणारा आयशर ट्रक आणि मालवाहू पिकअप यांच्यात पहाटेच्या सुमाराला अपघात झाला. या दोन्ही वाहनातील तिघे जण गंभीर जखमी झाले. अपघाताचा आवाज होताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमींना मदत केली. छत्रपती संभाजीनगरमध्ये लाचखोर निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकरला एसीबीनं बेड्या ठोकल्यात. खिरोळकरनं शेतजमिनीच्या कामासाठी तब्बल एक्केचाळीस लाखांची मागणी केली होती. एसीबीच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून लाचखोर विनोद खिरोळकरला अटक केली. एकूण सदुसष्ट लाखांचा मुद्देमाल पोलिसांना सापडलाय. रील स्टार चंगळ्या म्हणजेच शुभम मावळेला माळवेला एका वकिलानं कायदेशीर नोटीस बजावली. शुभम आणि त्याच्या आईनं प्रतीक्षा शिंदे या महिलेचा आणि त्यांच्या पतीच्या विरोधात अपमानजनक खोटा व्हिडिओ बनवला. त्यानंतर तो सोशल मीडियावर पोस्ट करून प्रसिद्धी मिळवल्याचा आरोप प्रशिक्षा प्रतीक्षा शिंदेच्या वकिलांनी केलाय. औसा शहरात असणाऱ्या जिओ मोबाईल दुकानाचं शटर तोडून दुकानातील महागडे मोबाईल याचा दुकानातील लॅपटॉप आणि इतर साहित्य चोरी केल्याची धक्कादायक घटना घडली. दरम्यान ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाली. चोरट्यांनी दुकानातील साधारण तीस ते पस्तीस लाख रुपयांच्या वस्तू लंपास केल्यानं मोठं नुकसान झालंय.
शिरपूर तालुक्यातील ताजपुरी शिवारात आईला दांड्यानं मारहाण करून खून करणाऱ्या आवलेस पावरा याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. माशांची भाजी कुत्र्यांनी खाल्ल्यामुळे त्यानं आईचा खून केला होता. आता आवलेस याला धुळे कारागृहात दाखल केलं असल्याची माहिती देण्यात आली. पालघरमध्ये किरोळ किरकोळ वादातून दिराकडून महिलेला मारहाण करण्यात आली आहे. पालघरच्या डहाणूतील वांगर्जे इथली ही धक्कादायक घटना. महिलेला लाठ्या काठ्या आणि दांडग्याच्या दांड्याच्या साहाय्यानं मारहाण झाली असून यात महिला गंभीर जखमी झाली. मात्र रुग्णालय प्रशासना प्रशासनानं अहवाल न पाठवल्यानं चोवीस तासांनंतरही पोलीस ठाण्यात कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. सांगलीच्या कॉलेज कॉर्नर परिसरात एका हॉटेलच्या हॉटेलमध्ये गुंडांकडून सोमवारी रात्री धुडगूस घालण्यात आला. परिसरात हत्यारं नाचवत गुंडांनी दहशत माजवली. हॉटेलमधील वेटर कर्मचाऱ्यांना शस्त्रांचा धाक दाखवला. ही घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली. सोशल मीडियावर व्हायरल झाले. या प्रकरणी उशिरा तपास सुरू करण्यात आला. अच्युत पालव यांना पद्मश्री प्रदान करण्यात आलाय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते मानपत्र प्रदान करण्यात आलंय. महाराष्ट्र कलावर्तुळासाठी अभिमानाचा क्षण आहे. सुलेखनकार अशी त्यांची ओळख आहे. यंदाच्या मोसमात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. जून ते सप्टेंबर दरम्यान एकशे सहा टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा नवा अंदाज हवामान खात्यानं जारी केला आहे. दरम्यान I am D जूनच्या शेवटच्या आठवड्यात जुलैमधल्या पावसाचा अंदाज जाहीर करणार आहे. यवतमाळसह पुसद शहरात मध्यरात्री पावसानं जोरदार बॅटिंग केली. या अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. यवतमाळ, पुसद, महागाव, आर्णी या ठिकाणी पाऊस पडलाय. यामुळे रब्बी हंगामातील पिकांचं नुकसान झालंय. सहाशे हेक्टरपेक्षा जास्त शेतीचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. जळगाव शहरासह अनेक भागांमध्ये रिपरिप सुरू आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून वातावरणातल्या बदलामुळे गारवा निर्माण झालाय. उकाड्यापासून नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. मात्र अनेक भागात पावसामुळे वीज कपातीचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. भंडारा जिल्ह्यात काल दुपारनंतर सर्वत्र पावसानं जोरदार हजेरी लावली. मेघगर्जनेसह आलेल्या पावसात शेतात हार्वेस्टर मशीनच्या माध्यमातून भात कापणी सुरू असताना वीज कोसळून दोघांचा मृत्यू झाला, तर अन्य दोन कामगार जखमी झालेत. ही घटना भंडाऱ्याच्या पवनी तालुक्यातल्या खांबडी शेतशिवारात घडली.
धाराशिव जिल्ह्यातील येडशीमधील रामलिंग धबधबा ओसंडून वाहू लागला. इतिहासात पहिल्यांदाच मे महिन्यातच धबधबा प्रवाहित झाला, त्यामुळे पर्यटकांची गर्दी वाढायला लागली. सांगलीतील पावसाचा आठवडा बाजाराला मोठा फटका बसलाय. या मुसळधार पावसामुळे जुना कुपवाड रोडवरील मंगळवारच्या बाजारात भाजी विक्रेत्यांची चांगलीच दाणादाण उडाली. रस्त्यावर साचलेल्या पावसाचं पाणी थेट बाजारात शिरलं. यवतमाळ जिल्ह्यात पावसाचा भुईमुगाला मोठा फटका बसलाय. पावसामुळे साठवलेल्या भुईमुगाच्या शेंगांना कोंब फुटलेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. जळगावात वादळी पावसामुळे केळीचं पीक जमीनदोस्त झालंय. वरखेडे लोंढे परिसरात पावसानं कहर माजवला. ज्वारी, बाजरी, मक्याचं नुकसान झालंय. पिकांचं अतोनात नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. मागील काही दिवसांपासून पावसामुळे मीरा भाईंदरच्या मीठ शेतीचं मोठं नुकसान झालंय. यात मुख्य हंगामातील उत्पादनात प्रचंड घट झाली. यावर्षी जवळपास सहासष्ट टक्के उत्पादन घटल्याचं घटल्याचं मीठ उत्पादकांनी सांगितलंय. नाशिकच्या येवला तालुक्यातील देशमानेमध्ये सोमवारी रात्री मुसळधार पावसानं हजेरी लावली. यामुळे देशमाने येथील बाबासाहेब सूर्यभान आवटे या शेतकऱ्याच्या साठ फूट खोल विहिरीचा कठडा खचला. यामुळे कठड्याजवळ साठवून ठेवलेला कांदा विहिरीच्या पाण्यात पडून खराब झाला. शेतकरी आवटे यांचं मोठं नुकसान झालंय. आता एक महत्त्वाची बातमी, तुम्ही क्रेडिट कार्ड वापरत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण एक जून पासून क्रेडिट कार्ड धारकांच्या खिशाला कात्री लागणार आहे. ती नेमकी कशी, बघूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
क्रेडिट कार्ड युजर्ससाठी मोठी बातमी. सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री. क्रेडिट कार्डच्या नियमात बदल होणार.
जून महिना सर्वसामान्यांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण येत्या एक जून पासून अनेक मोठ्या बँकांच्या क्रेडिट कार्ड नियमांमध्ये बदल करण्यात येणार आहेत. क्रेडिट कार्डच्या नियमात कोणते बदल होणार आहेत पाहूयात. ऑटो डेबिट फेल झालंच तर दोन टक्के पर्यंत दंड. वीज पाण्यासारख्या युटिलिटी बिलांवर जास्त खर्च केल्यास एक टक्के अतिरिक्त शुल्क. पेट्रोल डिझेलवर मर्यादेपेक्षा जास्त खर्च केल्यास एक टक्के शुल्क. आंतरराष्ट्रीय पेमेंट आणि चलन रूपांतरणावर अतिरिक्त शुल्क. अनेक खर्चांवर रिवॉर्ड पॉइंट्स उपलब्ध नसतील. भाडे देयके, पेटीएम, फोनपे, विमा यांसारख्या खर्चांवर रिवॉर्ड पॉइंट्स मिळणार नाहीत. क्रेडिट कार्डच्या नवीन नियमांमुळे नागरिकांच्या खिशावर आणि खर्चावर थेट परिणाम होणार आहे. त्यामुळे क्रेडिट कार्ड वापरणाऱ्यांना यापुढे अनावश्यक खर्च करताना विचार करावा लागणार आहे. Bureau report, Saam T V news.